संभाजी ब्रिगेडच्या नावात धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या नावाचा एकेरी उल्लेख केल्याच्या विरोधात शिवधर्म फाउंडेशनच्या वतीनं 27 जून रोजी मोटरसायकल रॅली काढण्यात येणार आहे.
संभाजी ब्रिगेड संघटनेच्या नावात धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या नावाचा एकेरी उल्लेख करण्यात आला आहे. या विरोधात सांगली येथील शिवधर्म फाउंडेशनच्या वतीनं सोलापुरात शुक्रवारी 27 जून रोजी दुपारी 12 वाजता मोटारसायकल रॅली काढण्यात येणार आहे, अशी माहिती संस्थापक अध्यक्ष दीपक काटे यांनी पत्रकार परिषदेत दिली. या पत्रकार परिषदेला प्रथमेश पवार, बाळासाहेब सरवदे, विकास जाधव, विशाल कलशेट्टी, रविराज स्वामी आदी उपस्थित होते.
महाराष्ट्रामध्ये संभाजी ब्रिगेड नावाची एक संघटना आहे आणि संभाजी ब्रिगेड नावाचा एक पक्ष आहे. तर या संघटना या पक्षाचं जे प्रथम नाव आहे संभाजी, हे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाचा एकेरी उल्लेख करणार आहे. तर आपली मागणी पक्षाकडे संघटनेकडे गेले एक वर्षापासून आहे की तुम्ही तुमच्या संघटनेच्या नावामध्ये चेंजेस करून, म्हणजे छत्रपती संभाजी महाराज ब्रिगेड करा किंवा संभाजी महाराज ब्रिगेड करा, असं काहीतरी चेंजेस करा की छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाचा एकेरी उल्लेख होणार नाही, त्यांचा अपमान होणार नाही. खऱ्या अर्थाने बघितलं तर छत्रपती संभाजी महाराजांना छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांचा आदर्श अख्खं जग घेते आणि कुठेतरी त्यांच्या जन्मभूमीवर त्यांच्या नावाचा एकेरी उल्लेख केला जातो. तसं पाहिलं तर अख्ख्या जगामध्ये छत्रपती शिवरायानंतरनं धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाचा एकेरी उल्लेख करत एवढी उंची कुणाचीही नाही.